चिकोडी तालुक्यातील गुराळवाल्याबरोबर ऊस रोपवाटिकावाले देखील दुधगंगा पूरबाधित नदी क्षेत्रातील आडसाली ऊसाला 3500 रुपये प्रति टन दर देऊन ऊसाची उचल सुरू केली आहे. शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे. कोणतीही वजावट नाही आणि ताबडतोब काट्यावर पैसे दिले जात आहेत. सदलगा दुधगंगा नदी महापूर क्षेत्रातील बऱ्याच ऊसाची तोड सर्वत्र चालू झालेली दिसते. चिकोडी तालुक्यातील सदलगा दुधगंगा पूरबाधित परिक्षेत्रातील आडसली उसाला या भागातील अनेक रोपवाटिकावाले 3500 रुपये प्रतिटन भाव देऊन आडसली ऊसाची उचल सुरू केले. त्यामुळं दुधगंगा नदी पूरबाधित परिक्षेत्रातील सदलगा भागातील शेतकरी पुराच्या भीतीने 15 ते 20 कांडी तयार झालेला ऊस आता नंदीकुरळी गुऱ्हाळवाल्यांच्या बरोबर रोपवाटिकेवाल्यांना देखील द्यायला सुरुवात केली. शहर परिसरातील किमान 15 ते 20 टन ऊस दररोज रोपवाटिकेला जाताना दिसून येतोय. आता नवीन हंगामासाठी ऊस लागणीसाठी शेतकऱ्यांना रोपाची कमतरता भासत असल्यानं रोपवाटिकेला देखील एक डोळा ऊसाची रोपे तयार करण्यासाठी ऊसाची गरज मोठ्या प्रमाणात असून ही गरज दुधगंगा नदी किनाऱ्यावरील आडसली ऊसाने पूर्ण होत असून शेतकरी आपल्या ऊसाला विना कपात प्रतिटन 3500 रुपये दर मिळत असल्यानं मोठ्या प्रमाणावर आपला आडसली ऊस रोपवाटिकेला आनंदाने देत आहेत. सदलगा परिसरातील मलिकवाड, सदलगा, एकसंबा, शमनेवाडी, जनवाड, शिरदवाड, कारदगा, भोज, बेडकिहाळ या निपाणी आणि चिकोडी तालुक्याच्या दोन्ही भागातील दुधगंगा नदी क्षेत्रातील शेतकरी आपला ऊस रोपवाटिकेला देतोय. ऊसाची रोपं तयार करणारे सदलगा परिसरातील रोपवाटिकावाले मोठ्या प्रमाणावर आडसली ऊस उचलतायत. त्यामुळं दुधगंगा नदी किनाऱ्यावरील बळीराजा थोडा तरी सुकावलाय आणि त्याला थोडासा दिलासा मिळालाय. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.